शाळेचा डब्याचा पाचवा एपिसोड करतोय आणि त्यामध्ये आपण मुलांना देता येतील सकाळच्या घाईत पटकन होणारे दोन पदार्थ करतो. आता तुम्ही म्हणाल शाळेच्या डब्याला तर ठीक आहे बाबा, पण आमच्याकडे कोणी शाळेतच जात नाही. अहो काळजी नका करू, हेच पदार्थ तुम्ही नाश्त्याला किंवा लंचसाठी डिनरसाठी सुद्धा करू शकता. सगळे पदार्थ एकदम पौष्टिक आहेत, पटकन होणारे, सकाळच्या घाईत होणार आहेत. आणि ही सिरीज अशीच कंटिन्यू बघायची असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये हॅशटॅग सरिताज किचन लिहायला विसरू नका. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण शाळेच्या डब्याचा पाचवा भाग करतोय आणि या शाळेच्या डब्याच्या सिरीजमध्ये आपण लहान सुट्टी आणि मोठी सुट्टीचे डबे करतो. तर हे करत असताना मी असं कॉम्बिनेशन घेते की जिथं मुलांना फळभाज्या, पालेभाज्या किंवा प्रोटीन, कार्ब्स हे सगळं सगळ्या गोष्टींचा समावेश झाला पाहिजे, शिवाय ते सकाळच्या घाईत करायला सोपे पडतील. तर आज आपण असेच लहान सुट्टी आणि मोठ्या सुट्टीचे दोन पदार्थ बघणार आहोत, बीटरूट पराठा आणि मस्त हिरवागार असा पालकाचा भात. रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा बघूयात बीटरूट पराठा करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे. पराठ्यासाठी आपण घेतलंय दोन कप गव्हाचं पीठ, दोन टेबलस्पून बेसन, पाऊण कप किसलेलं बीट, पाऊण कप किसलेलं गाजर, दोन टेबलस्पून चिरलेली कोथिंबीर, एक टीस्पून कुटलेली हिरवी मिरची, अर्धा टीस्पून जिरं, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा आमचूर पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा धणेपूड आणि थोडंसं तूप. तर आता सकाळची घाई म्हटलं की थोडंसं सिक्वेन्सनी काम केलं, व्यवस्थित प्लॅन करून केलं की अगदी अर्ध्या वेळामध्ये व्यवस्थित सगळा डबा पूर्ण होतो आणि मुलं वेळेवर शाळेमध्ये जातात, आपल्याला पण दमायला होत नाही. तर पहिल्यांदा आपण पराठा करणार आहोत, त्याची कणिक तिंबून घेऊ. परातीमध्ये घ्यायचं आहे गव्हाचं पीठ, किसलेलं गाजर. इथं तुम्ही तुमच्या आवडीची कुठलीही भाजी वापरू शकता, गाजर नसेल फक्त बीट आहे तरी पण चालेल. बीट घातलं, यामध्ये घालूयात बेसन. मुलांना जेव्हा आपण डब्यामध्ये पराठे देतो ना, बेसन जरूर वापरा, त्यामुळे ना ते असे चिवट होत नाहीत. आमचूर पावडर, कोथिंबीर, जिरं, हळद, कुटलेली हिरवी मिरची, धणेपूड आणि चवीपुरतं मीठ. तर याला चांगलं मिक्स करायचं आहे. असा हा ना छान रंगीबेरंगी पराठा तयार होतो, मुलांना खूप आवडेल. किंवा तुम्हाला अगदीच वाटलं तर सरळ बीट आणि गाजर मिक्सरमधून फिरवून त्याची पेस्ट केली तरी चालेल, पण खूप पाणी घालू नका, नाहीतर मग खूप जास्त कणिक त्याच्यामध्ये बसेल आणि मग तुम्हाला जास्त कणिक तिंबावी लागेल. याला मी आता मिसळून घेतलंय, याच्या ओलाव्यामध्ये आधी याला तिंबून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालूयात आणि नेहमी कशी आपण चपाती पोळीला कणिक मळतो तशी मध्यम अशी घट्ट कणिक मळायची. आणि इथं आपण हे जे डबे करतोय ना, मी म्हणणारच नाही की मी खूप काही स्पेशल असे वेगळेच पदार्थ दाखवतेय. खरं तर सकाळच्या घाईमध्ये आपण साधे सोपेच पदार्थ पण खूप व्हेरिएशन्सने देऊ शकतो. आत्तापर्यंत आपण बरेच पदार्थ बघितलेले आहेत, साधे सोपेच आहेत, तुम्हाला वाटणार नाही की काही स्पेशल आहे, पण प्रत्येक पदार्थ वेगळा आहे, त्यामुळे मुलांना डब्याला खायला पण मजा येते आणि आपल्याला पण चांगलं पौष्टिक दिलं, सकाळच्या घाईत पटकन होणारं दिलं म्हणून आपल्यालाही बरं पडतं. त्यामुळे ही सिरीज अशीच बघायची असेल तर कमेंट्समध्ये हॅशटॅग सरिताज किचन लिहायला विसरू नका. पराठ्याचा रंग माझ्या ड्रेससारखा आला आहे ना. <laughs> चला, इथं ब-, तुम्ही बघाल ना तर मी खूप अशी पातळ कणिक केलेली नाही आहे, बऱ्यापैकी घट्टच ठेवलं आहे. तर याला मी असं मळून घेतलं आहे, याच्यावर झाकून याला दहा मिनिटं भिजू देऊ. तर आपलं हे पीठ भिजतंय तोपर्यंत आपण पालक भात करून घेऊयात, म्हणजे वेळ वाचतो. एक दहा मिनिटं आपण दहा ते पंधरा मिनिटं हे भिजतंय तर पालक भात करू. त्यासाठी साहित्य लागणार आहे ते आधी सांगते. तर आपण घेतलाय एक कप तांदूळ. तांदूळ कोलम तांदूळ आहे त्यामुळे स्वच्छ धुवून पंधरा मिनिटं भिजू घातला. पालकाची पेस्ट करायची, त्यासाठी लागणार आहे दहा ते पंधरा पालकाची पानं, एक इंच आलं, दहा बारा लसणीच्या पाकळ्या, पाव कप कोथिंबीर आणि तीन चार हिरव्या मिरच्या. फोडणीसाठी लागेल दोन चमचे तूप, अर्धा चमचा जिरं, एक टेबलस्पून एकदम बारीक चिरलेला लसूण, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक चमचा किचन किंग मसाला आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा. तर पालक भातासाठी पहिल्यांदा आपल्याला पालकाची पेस्ट करायची आहे. मिक्सरच्या भांड्यात घेऊयात स्वच्छ धुतलेली पालकाची पानं, यामध्येच घालायची आहे हिरवी मिरची. याला आपण हरियाली पुलाव पण म्हणू शकतो. मी याची रेसिपी ऑलरेडी शेअर केलेली आहे इन डिटेल. लसूण घालायचं आहे, आलं आणि कोथिंबीर. आता अगदी थोडंसं पाणी घालायचं, खूप नाही, अगदी थोडं पाणी घालायचं म्हणजे याची छान पेस्ट होईल. आणि याला एकदम बारीक करून घ्यायचं. आणि हे घ्या, आपली ही पालकाची पेस्ट तयार झाली. आता भात आपण कुकरमध्ये करतोय, त्यासाठी कुकरमध्ये घ्यायचं आहे तूप. तुम्ही तेलामध्ये केला तरी चालेल. आणि हो, इथं आपण हा जो पालक, अ, कच्चाच पेस्ट करून घेतला ना, तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडासा वेळ असेल ना सकाळच्या वेळी तर उकळत्या पाण्यामधनं एक दोन मिनटं उकळून घ्या. गार झाल्यावर मिक्सरमध्ये काढला तरी चालतो. काय करायचं, पाणी उकळायचं, पाण्याला उकळी आली की त्यात थोडी साखर आणि पालकाची पानं घालायची, दोन मिनटं उकळायची मोठ्या आचेवरच, गार पाण्यामध्ये घालून ठेवायची पाच मिनटं आणि मग अगदी तसंच आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर घालून पालकाच्या पानासोबत पेस्ट करायची. असं केलं तरी चालेल, पण सकाळच्या घाईमध्ये वेळ नसेल तर आपण डायरेक्ट कच्चा पालक वाटला तरी चालतो, फक्त मग त्याला याच्यामध्ये जास्त परतून घ्यावं लागतं. तूप गरम झालंय, यामध्ये घालूया जिरं. जिरं छान फुललं, आता यामध्ये जाईल एकदम बारीक चिरलेला लसूण, किंवा तुम्ही लसूण ठेचून घालू शकता. आता लसूण मंद आचेवर छान असा खरपूस सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. तुपामध्ये लसूण परतलेला जो वास असतो ना, एक नंबर येतो. लसूण परतला, आता यामध्ये घालूया चिरलेला कांदा. कांदा घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही घातला तरीही चालेल. कांदाही आपल्याला मऊसर होईपर्यंत परतायचा आहे. कांदा आपला परतलाय, आता जाईल हिंग, थोडीशी हळद, याला मिक्स करूया. तर यामध्ये घालायची आहे तयार केलेली पालकाची पेस्ट. तुम्हाला जर वेळ असेल तर पालक ब्लांच करून घाला, बघा काय मस्त चव येईल. अशी येते पण ब्लांच केल्यावर अजून छान येईल. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. लक्षात घ्या, पालक असतानाच थोडा खारट असतो, त्यामुळे मिठाचं प्रमाण जरा बेतानेच ठेवायचं.
आता हे पालक या कांद्यासोबत दोन मिनिटांसाठी परतून घेऊ. तर पालक दोन तीन मिनिट परतला. आता यामध्ये घालूया तांदूळ. तांदूळ कोलम असतील ना तर एक पंधरा मिनटं स्वच्छ धुवायचे आणि पंधरा मिनटं भिजू द्यायचे. कणिक मळायला घ्यायच्या आधी हे करायचं. आणि जर साधा तुकडा तांदूळ वापरताय रोजचा वापरातला जो चिकट असतो, जो तुम्ही रोज करता, तर तुम्ही जसं वापरता भाताला तसं वापरा. कोलम तांदूळ कसा थोडासा छान मोकळा होतो ना आणि भिजवला तरी चालतो. तांदूळ घातला, पालकासोबत थोडा वेळ असा छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. जेवढे तांदूळ त्याच्या दीडपट पाणी घालायचं. कढईमध्ये जर करत असाल तर पा तांदळाच्या दुप्पट पाणी जातं आणि जर कुकरमध्ये करताय तर दीडपट पाणी जातं. म्हणजे एक वाटी असेल तर दीड वाटी पाणी आणि कढईमध्ये करताय तर एक वाटी तांदळाला दोन वाट्या पाणी. चला आता मी पाणी घातलं. सगळ्यात शेवटी यामध्ये घालूयात किचन किंग मसाला. याने चव खूप मस्त येते बरं का, जरूर वापरा. नसेल तर थोडासा गरम मसाला वापरा. याला मिक्स करूयात. कुकरचं झाकण लावायचं आणि याची एक किंवा दोन शिट्ट्या करायच्या. तर कुकर झालाय, त्याची वाफ जिरतीये, तोपर्यंत इकडे आपण कणिक पण भिजलेली आहे छान पराठ्याची. त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि लगेच पराठे लाटायचे. आपण कसं नेहमीचा उंडा काढतो तसाच मी छोटा उंडा काढतेय आणि याला लाटून घेऊ. तर आता याला मी गव्हाच्या पिठात घोळवलंय, याला आपण लाटून घेऊया. याच्या आतमध्ये आपल्याला तेल किंवा तूप लावायचं, जे तुम्हाला आवडतं ते. शक्यतो तूप लावा, मी आत्ता तरी तेल लावतेय, पण तूप लावलं की पराठे छान खुसखुशीत होतात. पुन्हा मी थोडीशी कणिक लावते कोरडी आणि याला त्रिकोणी दुमडून घेणार आहे. याला पुन्हा एकदा पिठामध्ये घोळू आणि पराठा लाटून घेऊ. तुम्हाला पाहिजे तर याला त्रिकोणी आकारामध्ये सुद्धा लाटू शकता. तर बघा पराठा लाटून झालाय, भाजून घेऊ. आता तवाही तापलाय, पराठा टाकूयात आणि आपण नेहमीचे पराठे कसे भाजतो तसंच भाजून घ्यायचे. तुम्ही ना मुलांना असं रंगीबेरंगी पराठे पण देऊ शकता बरं का. आज आपण गुलाबी पराठा दिलाय, उद्या याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर जास्त वापरली, म्हणजे बीट काढून टाकलं, गाजर आणि कोथिंबीर भरपूर वापरली तर वेगळ्या रंगाचा पराठा. अशा पद्धतीने तुम्ही कलरफुल पराठेसुद्धा देऊ शकता. म्हणजे मुलं अशी मनस्वी कशी चार पाच वर्षांची आहे तशा मुलांना, म्हणजे त्या मुलां मोठी मुलं तर काही रंगावर खाणार नाहीत, पण लहान मुलं तरी ॲटलिस्ट रंग बघून खातात. त्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या भाज्या वापरून, ते कलर्स वापरून वेगवेगळ्या रंगाचे पराठे करू शकता. तर हा आपला असा थोडासा चॉकलेटी तांबूस रंगाचा पराठा आपण करतोय. याला सुद्धा तुम्ही जर तूप लावून भाजलं ना तर ते पराठे छान खरपूस होतात. मी तेल लावतेय पराठ्याला, थोडंसं तेल लावू आणि मोठ्या आचेवरच असं छान भाजून घेऊ. तर हे बघा आपला हा पराठा पण मस्त भाजून झालाय, काढून घेऊया आणि बाकीचे पराठे जेव्हा तुम्हाला लागतील तसे तसे करून घ्यायचे. दुसरीकडे कुकर पण, कुकरची वाफ जिरलेली आहे, चेक करूयात. हा रंग काय मस्त आला, असा पोपटी रंग आलाय भाताला. आजचा डबा रंगीबेरंगी झालाय, म्हणजे असा पोपटी रंगाचा भात. हे बघा किती सुंदर भात दिसतोय आणि पौष्टिक पण आहे, कारण पालक आहे, कोथिंबीर आहे, बाकी असं काही रंगबिंग घातलेलं नाही आहे. आणि मुलांना आपला आजचा रंगीबेरंगी डबा तयार झाला आहे.
हिरव्या रंगाचा पालक भात आणि असा गुलाबी वाईन कलरचा बीटरूट आणि गाजराचा पराठा. काय मस्त कॉम्बिनेशन आहे. मुलं का बरं खाणार नाहीत? फक्त तुम्हाला पाहिजे तर याच्यामध्ये अजून काही व्हेरिएशन्स ॲड करू शकता. भातामध्ये भाज्या घालू शकता जर तुम्हाला अगदीच वाटलं तर. पराठा करताना सुद्धा कधी गाजर नाही आहे फक्त बीटाचा करा, बीट नाही आहे गाजराचा करा. यासोबतच तुम्ही याच्यात फ्लॉवर किसून घालू शकता. बरेच बरेच व्हेरिएशन्स करता येतात पराठ्यामध्ये. म्हणजे मुलांना भाजी पोळी नको आहे तर हे करू शकतो. इव्हन आपण सुद्धा खाऊ शकतो. आणि असं पटकन मुलांना रोल करून तूप लावून दिलं तरी चालतं, जी मुलं घरी असतात, शाळेत अजून जात नाहीत त्यांना. तर अशा प्रकारे आज आपण इथं शाळेच्या डब्यासाठी लहान सुट्टी मोठी सुट्टी असे दोन डबे तयार केले. मी इथं फक्त तुम्हाला सोप्यात सोपे कॉम्बिनेशन्स दाखवते, असं नाही आहे की काय स्पेशल करणार आहे. त्यामुळं तुमचा रोजचा शाळेच्या डब्याचा प्रश्न सुटणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.